थोडा थोडा.
राष्ट्रीय ध्वज को सलामी देगी. राष्ट्रीय सलाम सलामी शस्त्र.
घे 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 ना.
इंद्रधनुष्याचे रंग आहेत, पारिजातकाचा सुवास आहे आणि आजच्या या सोहळ्यामध्ये बरंच काही खास आहे. प्राजक्ताच्या झाडाखाली उभं राहावं, फुले टपटप पडावीत आणि आसमंत दरवळून जावा, अगदी तसंच आजचं वातावरण आहे. माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री ठाणे आदरणीय श्री एकनाथजी शिंदे अतिशय दिमाखामध्ये, अतिशय ऐटीमध्ये हा सुंदर असा रमणीय.
निमित्त मी ठाणे जिल्ह्यातल्या जनतेला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आणि छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अन्य महान समाज सुधारकांना अभिवादनही करतो. देशाच्या अखंडतेसाठी बलिदान देणाऱ्या महान विभूतींच्या स्मृतीलाही वंदन करतो. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपला देश प्रजासत्ताक म्हणून घोषित झाला. लोकशाहीत प्रजेची सत्ता सर्वोपरी असते. निवडून येणारे नेते येतात, सत्तेच्या खुर्चीत बसतात, मान सन्मान मिळतो, पण हे सगळं जनतेने ठरवलेलं असतं. तू त्या खुर्चीत बस आणि आमची कामं कर असा आदेश सत्तेवर असलेल्या प्रजेने दिलेला असतो. सत्ताधारी हे फक्त सत्तेचे विश्वस्त असतात, म्हणजे ट्रस्टी असतात. जनतेने त्यांना दिलेलं कर्तव्य बजावून आपलं कर्तव्य आणि कार्यभार करायचा असतो हे ठरलेलं असतं. प्रजासत्ताकात प्रजा आधी येते, मग सत्ता येते, हे आपण कायम लक्षात ठेवलं पाहिजे. नुकताच लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव देशात आणि राज्यातही पार पडला. नागरिकांनी राष्ट्रीय कर्तव्याच्या भावनेतून आपला मतदानाचा हक्कही बजावला. भारतासारख्या सार्वभौम राष्ट्रामध्ये पारदर्शी आणि नियोजनबद्ध निवडणुका होणं हा लोकशाही यंत्रणेवरचा विश्वास अधिकाधिक वाढविणारा आहे. या देशाचे लोकप्रिय आणि यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी दहा वर्षापूर्वी या प्रजासत्ताकात खऱ्या अर्थानं लोकशाहीचे रंग भरले. हे लोकांचं राज्य आहे याची जाणीव कामातून करून दिली, विकासातून करून दिली. आज आपला देश विकासाच्या वाटेवर घोडदौड करताना दिसतो आहे. परदेशात भारताकडे लोक आदराने बघू लागलेले आहेत. मोठमोठ्या महासत्तांनाही भारताचं मत जाणून घेतल्याशिवाय पुढे जाता येत नाही आणि म्हणून हे आपल्यासाठी अभिमानास्पद बाब आहे.
ग्रामपंचायत मोरणी, तालुका भिवंडी. विशेष पुरस्कार प्राप्त ग्रामपंचायती माळुंगे ग्रामपंचायत, तालुका भिवंडी, स्वर्गीय वसंतराव नाईक पुरस्कार, घनकचरा, सांडपाणी व मैलागाळ व्यवस्थापन, धनादेश पन्नास हजार रुपये. ग्रामपंचायत निवळी, तालुका भिवंडी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार, पाणी गुणवत्ता व पाणी व्यवस्थापन, धनादेश पन्नास हजार रुपये. ग्रामपंचायत आवळे, तालुका भिवंडी, स्वर्गीय आबासाहेब खेडकर पुरस्कार, शौचालय व्यवस्थापन, धनादेश पन्नास हजार रुपये. विशेष पुरस्कार अशा ग्रामपंचायतीचा आपण कौतुक करत आहोत. यानंतर स्वच्छ भारत मिशन अंतर्गत संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियान दोन हजार बावीस तेवीस, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्वच्छ ग्रामस्पर्धा, जिल्हास्तरीय पुरस्कार प्राप्त. अत्याचाराचा शोध त्याने लावलाय. श्री सुरेश चिंतामन मनोरे, ठाणे ग्रामीण. विशेष जिल्हा माहिती कार्यालयाच्या अधिकारी श्रीमती सीमा पवार, उद्योग उपसंचालक, दुय्यम निरीक्षक सागर हिडसे आणि सुपरनंबरी दुय्यम निरीक्षक उमेश गायकवाड. दिमाखात होणार आहे संचलन. हे संचलन बघून आपलंही मन अभिमानाने भरून येईल. ठाणे महापालिकेच्या मालमत्तेचं संरक्षण करणं आणि नागरी सेवा पुरवणं हे महत्वाचं काम ते करत असतात. टीएमसी महिला आपल्यासमोर सुंदर संचलन करण्यासाठी येणार आहेत. ठाणे महानगरपालिकेचा तुरा मोहक असा हा गणवेश आणि सुंदर अशी परेड, सुंदर असं संचलन आजच्या या सुंदर अशा शुभदिनी आपण आज बघतोय. हा सुंदर सोहळा याची तोही म्हणून याची डोळा आपण रक्षक अमृता तरटे. महानगरपालिकेच्या मालमत्तेचं संरक्षण करणं आणि नागरी सेवा पुरवणं अतिशय महत्वाचं काम ते करतात. आपल्या टाळ्या या त्या सूचना देवदास डिचोलपा. संवर्धनाय राज्यकोषाय प्रतिपालनाय हे ब्रीद वाक्य आहे. महसूल जमा झाले, आम्हाला अतिशय गर्व अभिमान आहे. S P C school Temghar Pada Bhiwandi, platoon commander Shreyas Dalvi, सुपरनंबरी आशिष गौतम. विद्यार्थ्यांमध्ये पोलिसांची भूमिका रुजवणं यासाठी आपण S P C school Temgharpada Bhiwandi यांची सुंदर असं संचलन, सुंदर अशी पांढरी टोपी, श्वेत रंगाची पोटी, मोहक असा ते गणवेश असा प्लाटून कमांडर खुशी तिवारी, सुपरनंबरी सोहम अवघडे. विद्यार्थ्यांमध्ये पोलिसांची भूमिका रुजवण्यासाठी किती सुंदर असा गणवेश, सुंदर असं संचलन, सुंदर असा संपूर्ण श्वेत परिधान केलेला हा गणवेश, रंगबिरंगी रंगाचा कमरेला असलेला सुंदर असा पट्टा आणि सुंदर अशी तपकिरी. सरस्वती विद्यालय राबोडी, प्लाटून कमांडर रुद्र परब, सुपरनंबरी आयुष गुंजाळ, व्यासा कुंभार. विद्यार्थ्यांमध्ये पोलिसांची भूमिका रुजवणे.
सरस्वती विद्यालय राबोडी यांचं हे सुंदर असं संचलन. यानंतर आज आपण सकाळपासून ज्या बँड पथकावर आपण राष्ट्रगीत गायलं, राज्यगीत गायलं, स्टेशन सुरेश पांडुरंग गोयल ठाणे शहर पोलीस स्टेशन यांचं हे बँड पथक आहे. यांचं हे सुंदर असं संचलन आपण पाहिलं आहे. नेहमीच कार्यरत असणारे आणि आपत्कालीन परिस्थितीमध्ये धावून येणारे जलद प्रतिसाद पथक. पोलीस अंमलदार आहेत किरण श्रेष्ठ मराठे. आपत्कालीन परिस्थितीमध्ये आपल्याला यांची अतिशय मोलाची अशी मदत असते. अतिशय मोठं योगदान आपत्कालीन परिस्थितीमध्ये हे वाहन करत असतं. जलद प्रतिसाद पथक असं या वाहनाचं नाव आहे. पाण्याचा फवारा करून जमावावर नियंत्रण करण्यासाठी हा वरुणाचा कॅननचा आपण उपयोग करून घेतो. अतिशय आपत्कालीन परिस्थितीमध्ये हे वाहन आपल्याला अतिशय मोलाचं असं योगदान आहे या वाहनाचं. पोलिसांना नाविन्यपूर्ण असा हा उपक्रम महिलांना बंदोबस्तासाठी कर्तव्यादरम्यान येणाऱ्या अडचणी व गरजांचा विचार करून त्यावर उपाययोजना म्हणून ही नाविन्यपूर्ण अशी ही योजना आहे. सुलभ स्नानगृह, वॉश बेसिन, पाश्चिमात्य बायोपद्धतीचे सुलभ शौचालय, पाण्याची टाकी, changing room, sofa cum bed, A C, light, fan, charging point, folding chair आणि टेबल. पूर्ण योजनेचं स्वागत आणि ठाणे पोलीस आयुक्तालयांचंही अभिनंदन. अग्निशामक दल, पोलीस अंमलदार नरेश चंद्रकांत गुडेकर. कुठेही आग लागल्यानंतर जे धावत येणार असं हे वाहन अग्निशामक दल. अग्नितांडव काही क्षणात जे हजर राहणार असे अग्निशामक दलाचं वाहन, पोलीस अंमलदार नरेश चंद्रकांत गोडेकर. एकशे आठ ॲम्ब्युलन्स, पोलीस अंमलदार पोपट पांडुरंग साबळे. जिल्हा शल्यचिकित्सक आदरणीय डॉक्टर कैलाशी पवार.
प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा जाहीरपणे सगळ्यांना दिल्यात. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला, ठाण्यातल्या जनतेला मनापासून शुभेच्छा. आणि हे स्वातंत्र्य ज्यांच्या मिळा मिळालं ते सर्व स्वातंत्र्यवीरांना मी विनम्र अभिवादन करतो. आणि या सर्व ज्या काय महाराष्ट्र सरकारच्या वतीने या राज्याचा जो गतिमान विकास होतोय तो अधिक वेगाने यापुढे होईल आणि या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये चांगले दिवस येतील. लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ, लाडके युवा या सगळ्यांसाठीच गेल्या अडीच वर्षात आम्ही काम केलं, म्हणून जनतेने देखील शिक्कामोर्तब केलं, कामाची पोचपावती दिली. आता देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली या राज्याचा अधिक वेगाने विकास या ठिकाणी होईल. आता दावोसमध्ये नुकताच जो आपला मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या मार्गदर्शनाखाली पंधरा लाख कोटीचे करारनामे झाले. ही महाराष्ट्रासाठी अतिशय भूषणावह बाब आहे आणि महाराष्ट्र इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेला आहे. महाराष्ट्राकडे उद्योजक आकर्षित होत आहेत हेच यावरून सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्राचा वेगवान विकास होईल आणि आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचे भक्कम साथ, त्यांचं पाठबळ राज्याला विकासासाठी मिळतंय आणि म्हणून हे डबल इंजिन सरकार जे आहे अधिक वेगाने या पुढच्या काळात धावेल.
तर संविधान दिनाची.